स्वागत आहे आपले maharashtramanthan वृत्तवाहिनीमध्ये. मित्रांनो, उर्दूमध्ये एक अ, शेर आहे ज्याचा अर्थ आहे की मैं तो तन्हा चला था जानिबे मंजिल मगर लोग मिलते गए और कारवां बनता गया. असाच काहीसा प्रकार जे आहे ते अ, बार्शी सोलापूरचे राहणारे गुल मोहम्मद अतार यांनी जे आहे ते अशा प्रकारे त्यांनी एक विडा उचललेला आहे. ते अ, मुस्लिम समाजाला जे आरक्षणासाठी प- पाच टक्के आरक्षण आहे या मागणीसाठी ते बार्शी सोलापूर येथून निघालेले आहेत आणि पायी पायी निघालेले आहेत आणि ते प- पोहोचणार आहेत ते मुंबई मंत्रालयाला, मंत्रालय मुंबईमध्ये पोहोचणार आहे. तर आज ते अ, त्या- कमीत कमी तेरा दिवसाचा पायी प्रवास करून आज इथे भक्तिशक्ती निगडी पिंपरी चिंचवड येथे पोहोचलेले आहेत. तर आपण या नंतरचा जे संपूर्ण प्रकार आहे तो त्यांच्याशी ते माहिती घेऊ की त्यांचा प्रवास कसा आहे, काय आहे आणि त्यांचा उद्देश काय. तर अत्तार साहेब, तर आपलं न- आमच्या प- प्रेक्षकांना आमचा परिचय करून द्या की आपलं नाव आणि आपलं कुठे राहता, काय त्या माणसामध्ये.
माझं नाव गुल मोहम्मद अब्दुल लतीफ अतार, राहणार तेराशे एकाहत्तर मंगळवार पेठ बार्शी. मी गेले तेरा चौदा वर्षे झाले सोशल वर्कर म्हणून बार्शी शहरामध्ये काम करत आहे. सर्वात पहिल्यांदा बार्शी शहरात मुस्लिम आरक्षण रद्द झाल्यानंतर दोन हजार तेरा साली पहिला मुस्लिम आरक्षणाचा मोर्चा काढण्यात आला. ते शहर म्हणजे बार्शी शहर आहे. त्यानंतर अ, बार्शी शहरातनं बाकीच्या इतर शहरात त्याचा प्रसार झाला व अनेक ठिकाणी मोर्चे, आंदोलने उभं करण्यात आली.
तर सर्वात प्रथम आम्ही आपल्याला विचारू इच्छितो की आपल्या मनामध्ये हा न- विचार का आला, म्हणजे केव्हा आला की आपण काय अशी प- वातावरण होतं की ज्याच्यामुळे आपल्याला वाटलं की अ, मुसलमान मुस्लिमांना जे आरक्षण मिळावं त्यासाठी लढा द्यायला हवा?
मी गेली तीन चार महिने झाले एक सर्वे करत होतो की ज्या जिल्ह्यामध्ये मुस्लिमांची बहुल संख्या आहे त्या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगारांची मोठ्या प्रमाणात संख्या आहे. असे असताना मला असं जाणवलं की मुस्लिम समाजाला खरोखर पाच टक्के आरक्षण मिळण्याची ही काळाची गरज आहे आणि येणाऱ्या काळात ह्या आरक्षणामुळे येणारी जी पिढी आहे ती सुखावेल. प्रत्येक क्षेत्रात मला आरक्षण हवं आहे, कारण का तर आज मुस्लिम समाज हा शैक्षणिक अ, दृष्ट्या फार कमजोर आहे. शिक्षणाची अ, अ, कमतरता आहे समाजामध्ये, शिक्षणाला एवढा वाव दिला जात नाही. तर शिक्षणाकडेही वळणं गरजेचं आहे, तरच आपली अ, पाठीमागची एक आर्थिकदृष्ट्या म्हणा, अ, सामाजिकदृष्ट्या म्हणा, शैक्षणिकदृष्ट्या म्हणा ही प्रगती होऊ शकते. पण त्याला आपल्याला आरक्षण मिळणं हे गरजेचं आहे.
नाही, ज्याप्रमाणे आम्ही पाहतोय की आपण अ, बार्शी सोलापूरहून एकटेच निघाला, हा, तर त्या याच्या संपूर्ण याच्यामध्ये आपल्याला कोणाचाही म्हणजे न- पा- राजकीय पा- पार्टी असो किंवा सामाजिक कार्यकर्ते असो, कोणाचाही आपल्याला पाठिंबा मिळाला नाही?
मला सामाजिक कार्यकर्त्यांचा भरपूर पाठिंबा मिळाला, पण मी राजकीय कार्यकर्त्याचा कुठलाही संवाद साधला नाही आणि संवाद साधू दि साधूही देखील दिला नाही. याचं कारणच असं की राजकारणामध्ये जास्त करून पोळी भाजण्याचं काम होतं आणि मला माझी पोळी भाजू द्यायची नाही कोणाबरोबर. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, मला सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करायचं आहे आणि खास करून मुस्लिम समाजाची परिस्थिती बघता मला मुस्लिम समाजासाठी शंभर टक्के काम करायचं आहे.
या सर्व आपले जो प- प्रवास आहे, तर अ, पोलीस प्रशासनाचा आपल्याला कशा प्रकारे सहकार्य लाभलाय?
मला पोलीस प्रशासनाचा माझा जोपर्यंत जिल्हा आहे, हद्द आहे भीमानगरपर्यंत, मला तिथपर्यंत दोन चार कर्मचाऱ्यांनी येऊन विचारलं आणि फोन देखील केले, परंतु मला जसंही मी पुणे जिल्ह्यात स्थलांतर केलं त्यानंतर मला कुठलाही पोलीस प्रशासक कर्मचारी येऊन भेटला नाही, त्याची मला खंत आहे.
ते सोलापूर प्रशासनाचे जे आहे त्यांनी अ, पुणे पोलीस प्रशासनाविषयी त्याचा काही अ, म्हणजे असं संवाद साधला नाही का?
हा, ते आता ते त्यांचा ऑफिशियल प्रश्न आहे, त्यांनी काय करायला पाहिजे काय नाही त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी केला नाही केला संवाद ही त्यांची मर्जी आहे, आपण त्यांच्याशी बोलूच शकत नाही, कारण आपलं आपलं जे काम आहे कायदे कायदेशीररित्या ते आपण पूर्ण केलेलं आहे.
तर आता आपलं जर आपण ज्याप्रमाणे एक जोखमीचं काम आहे, एक अ, एक एकटा व्यक्ती एवढा मोठ्या एवढ्या प्रश्नाला घेऊन जाणं, तर त्याला समाजामध्ये खूप साऱ्या अशा अ, विकृत अ, तऱ्हेच्या लोकांना सामोरं जावं लागतंय. तर त्यावेळेस आपल्याला अशी भीती वाटली नाही का की आपल्या जीविताला काही धोका राहील काय?
कसं आहे सर, ह्या गोष्टीचा जर विचार केला तर मला असं म्हण म्हणावं लागेल की ज्यावेळेस माझा अल्ला सोबत आहे त्यावेळेस इतर व्यक्तीचा काही संबंध येत नाही, कारण माझ्या अल्लाकडनंच मला मार्गदिशा सापडली आणि त्या हिशोबानेच मी पुढं पाऊल टाकत चाललो. आणि मला मी रात्री साधारणतः अकरा अकरा वाजेपर्यंत प्रवास केला, पण मला भीती कशाची वाटली नाही.
तर साधारणतः आपल्याला जे आपण जे पाच टक्के आरक्षण सांगताय याला कायदेशीर बाजू काही आपण तपासली आहे का?
आता कायदेशीर बाजू तर मला माहीत आहे, परंतु आता वरच्या लोकांनी वरिष्ठांनी बघावं कायदे कुठं बसतंय का काय बसतंय का. आता त्यांना बी कळतंय, चांगलं कळतंय त्यांना. आणि आत्तापर्यंत मुस्लिम समाजावर बरेचसे जी आर आले, ते सगळे जी आर धुळीतच आहेत. आज आज सर्वात मोठा जी आर निघाला सच्चर समितीचा अहवाल. कुठेही तो, कुठे बारा कलमी योजना, कुठलं कलम लागू झालंय, कुठलंच नाही. फक्त काढायचं, मुसलमानांना दाखवायचं की आम्ही तुमच्यासाठी हे करतो ते करतो, कुठेही ते कुठल्याच पटलावर नाही. मग होणार कसं? का तुम्ही फक्त जी आर तयार करायचे, दाखवायचं, त्याचा भेळमिसळ करायचा, मतदानापुरतं सांगायचं की मी आम्ही तुमच्या पाठीशी आहे, बास झालं. त्याच्यानंतर काय? कुठलं एक तरी एक तरी जी आर तुम्ही लागू केलाय का आजपर्यंत?
म्हणजे मुस्लिम समाजाचे अ, पार्टी म्हणून जे सेक्युलरिझमचे असे करतात त्या पार्टीसाठी आपण काय बोलता?
तुम्ही फक्त भांडवल करू नका, समाजाला खरी दिशा द्या. समाजाला जर पटलं तर ते तुमच्या मागे येतील, नाही पटलं तर येणार नाही. परंतु तुम्ही शक्यतो समाजाचं भांडवल करू नका.
तर आपल्या या न जे आरक्षणासाठी आपण निघाला, याला काही राजकीय पार्श्वभूमी आहे का किंवा आपलं भविष्यामध्ये अ, राजकारणामध्ये जाण्याचा काही उद्देश वगैरे आहे का?
त्याला कुठल्याही प्रकारची राजकीय पार्श्वभूमी नाही, कुठल्याही राजकीय व्यक्तीचा सपोर्ट नाही. आणि सर्वात महत्त्वाचं सांगतो, मी समाजसेवा म्हणजे समाजसेवाच करणार. मला कुठल्याही पक्षात जाण्यात इतरत्र काही हेच येत नाही, माझ्या मनात सुद्धा येत नाही.
आता एवढा लांबचा प्रवास केल्यानंतर आता आपली अ, तब्येत अ, जे जी आहे, शारीरिक प्रकृती कशी आहे, त्याविषयी काही आपण अ, कुठल्या दवाखाना किंवा कुठे काही तपासणी केली आहे का?
नाही, काय गरजच लागली नाही. मी एकदम ठणठणीत आहे साहेब. कारण का तर ज्यावेळेस नामस्मरण अल्लाचं केलं जातं त्यावेळेस कुठल्या प्रकारचं दुखणं येणं मला तर सहज आणि येणारच नाही माझ्या हिशोबानं तर. कारण का ज्यावेळेस तुमच्या तोंडावर हाकला आईला इल्लल्ला मोहम्मद रसुलुल्लाह असेल चालता चालता, तर कशाला तुम्हाला दुखणं येईल? हे माझं मत हा वैयक्तिक.
तर अ, आप- आता आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहात, तर आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड पोलीस प्रशासन यांना आमच्या चॅनलच्या माध्यमातून काही अ, आवाहन किंवा काही विनंती करू इच्छिता का?
मी अ, पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती करतो की मी जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत त्यांनी त्यांच्या हद्दीपर्यंत तरी कमीत कमी लक्ष द्यावं, एवढंच विनंती करतो त्यांना.
आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला आपल्या पुढील प्रवासासाठी शुभेच्छा देतो आणि आपण सुखरूपपणे आपल्या न- मंत्रालयापर्यंत जिथं आपल्याला जायचं आहे तिथं आपण पोहोचू आणि आपण जे ज्या उद्देशाने ज्या आरक्षणासाठी आपण करता ते आरक्षण साध्य हो असे आम्ही अ, शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आता इथे जे आहे अ, इथे न- निगडी भक्ती शक्ती जी इथे एक अ, सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि नव नवयुग निर्माण समिती आहे महाराष्ट्र राज्य लेवलची, त्यांना त्यांनी आपल्या न- काही कार्यक्रम ठेवलेले आहे.